नमस्कार बालमित्रांनो, आज आपण काना व दोन मात्र्याची ओळख करून घेणार आहोत, म्हणजेच औकारयुक्त शब्द पाहणार आहोत. तर सर्वप्रथम काना व दोन मात्रे म्हणजे काय हे जाणून घेऊयात. औ या स्वराचं चिन्ह आहे उभी रेघ व दोन तिरक्या रेषा. हे चिन्ह अक्षराच्या उजव्या बाजूला काना व त्यावर दोन मात्रे या क्रमाने देतात. पहा या ठिकाणी क या अक्षराला औ हा स्वर चिन्ह रूपाने जोडल्यास कौ हे अक्षर तयार होते. ख या अक्षराला औ हा स्वर चिन्ह रूपाने जोडल्यास त्याचा उच्चार खौ असा होतो. ग या अक्षराला औ हा स्वर चिन्ह रूपाने जोडल्यास त्याचा उच्चार गौ असा होतो. त्याचप्रमाणे च या अक्षराला औ हा स्वर चिन्ह रूपाने जोडल्यास त्याचा उच्चार चौ असा होतो. तर बालमित्रांनो, पुढे तुम्हाला काही मुळाक्षरं दिलेली आहेत, त्यांना औ हा स्वर चिन्ह रूपाने जोडून त्याचा उच्चार तुम्ही मोठ्याने करा आणि ते अक्षर तुमच्या वहीमध्ये लिहा. यानंतर आपण काना व दोन मात्रा असलेले शब्द पाहूयात. हे शब्द तुम्ही मोठ्याने म्हणा आणि तुमच्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा. सौर, चौकी, हौस, हौद, मौन, कौल, सौदा, मौज, नौका, दौत, डौल, गौरी, गौर, पौष, औत, दौड, चौदा, दौरा, चौथा, हौशी, चौकशी, नौदल, औषध, गौतम, शौकत, नौबत, चौकट, यौवन, कौरव, गौरव, औरत, चौरस, चौधरी, मौलाना, मौलवी, नौबती, चौथरा, कौतुक, अवजार, चौफेर, नौशाद, गौरवी, भौतिक, गौतमी, लौकिक, चौकशी, कौशिक, नौसेना, गवळण, दौडत, चौघडा, गौरेश, चौदावी, नौकात, कौमुदी, सौदिक, हौशीने, सौरभी, चौपाटी, गवळण, डौलदार, मौजमजा, चौकीदार, भौगोलिक, सौदामिनी, दौलताबाद, नौकाविहार, गौरीनाथ, पौराणिक, औदुंबर, औद्योगिक, फौजदारी, औक्षवन, दौडबाज, गौणवान, धौलापूर, गौरीहर. बालमित्रांनो, वर दिलेले शब्द तुम्ही परत परत मोठ्याने वाचा आणि तुमच्या वहीत पाच पाच वेळेस सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा.